विद्यार्थी सगळे आणि राजमाता जिजाऊ जन्मदिन सगळे फोटो काढायलेत मित्रांनो. व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे राजमाता जिजाऊ जन्मदिवस आणि स्वामी विवेकानंद जयंती आहे. तर आपण निघालेलो कॉलेजला आणि आज दैवार बी नाही, काहीच कसले दैवार नाही. तर चला मग ऑटोकडे जात आहे मी. तर मित्रांनो, आम्ही आता एका पेट्रोल पंपवर गेलता, तिथं काय आम्हाला पेट्रोल नाही, डिझेल नाही, कोणीच भेटलं नाही, तिथं पेट्रोल टाकणारच भेटला नाही. तर आता दुसऱ्या पेट्रोल पंपाकडे निघाला नाही, तिथं जर नाही भेटलं तर खूप आमचं नशीब बेकार आहे. चला आता सुटलेला आहे इंटरव्हल आणि आज आमच्या कॉलेजमध्ये होणार आहेत व्हॉलीबॉलचे मॅच, बारावी अकरावी आर्ट्स सायन्समध्ये. तर बघूत कोण जिंकतंय, बारावी जिंकते का अकरा अकरावी जिंकती. तर तिकडं ग्राउंड बनवलेलं आहे, नेट हे लावलेले आहे, मस्तपैकी पाणी फिनी मारून ओके केलेलं आहे. तर सकाळच्या मी जसं सांगितलं तुम्हाला स्वामी विवेकानंद जयंती आहे आज, तर त्याचे काही विद्यार्थी मित्र माझेच मुद्दे मुद्दे पाठ करीत आहेत. तर आता थोड्याच वेळामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहे. तिकडे आहेत विद्यार्थी सगळे. हे आहे मित्रांनो ग्राउंड, आज मस्तपैकी पांढरे फक्की मारलेले आहे, नेट लावलेले आहे, पाणी मारलेलं आहे. चला मग आता जाऊत आपण तिकडं. चटई ह्या यात्रा चालू आहेत.
राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता जिजाऊंचा जन्मदिवस. या प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे व धर्मवीर प्रतापवीर छत्रपती संभाजीराजे या दोन छत्रपतींना होत्या जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी होत्या जिजाऊ राजमाता, त्यांनी घडविला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्र भाग्यविधाता.
ए पाटील लवकर लगेच
चाळीस रुपये फोन पे.
आलेला आहे मॅच.
हा आबाळात. ए हे ठीक आहे, वेल्डन वेल्डन ठीक आहे.
बाहेर आलेलो आहे मित्रांनो. आता जात आहे ऑटो आपल्या गावचा बघायचा. आता मॅच चालू आहे, बोर होऊ लागलं म्हणून निघालो तिथून. तर मग जाऊया आता पलकडल्या साईडला. लय ऊन लागाले आज. घरी आलो, घरून शेतात निघालेलो आहे आणि माझ्या हातात आहे फरसन चिवडा आणि एक अंबारी त्याच्यामध्येच. तर मी आताच नानाच्या हिरी पाणी प्यालेलं आहे, ते ताण बी लागली होती. तर आता रस्त्यानं आहे, एकलाच, कोणीच नाही. आणि जे आमच्या शाळेमध्ये व्हॉलीबॉलचे मॅच होऊ लागले ते आता उद्याच्या ब्लॉगमध्ये नाही का येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर आता मी जात आहे शेतामध्ये, शेळ्या नेलेल्या आहेत भैयानं आमच्या. आणि हे घेतलं खाण्यासाठीच, मग तर डबा बी घेतला नव्हता, जेवण केलं नाही त्यामुळे घेतलेलं आहे तीस चाळीस रुपयाचं. आणि निघालेलो आहे शेतामध्ये. आता भट्टीवर जायचं आहे आपल्याला इकडं. आणि आपल्या चॅनलला एक वर्ष होणार आहे, म्हणजे एक वर्षात तीनशे पासष्ट दिवस असं पासष्ट सबस्क्रायबर बी झाले नाही, तीनशे आहेत आसपासच आहेत म्हणायचं होतीन. करा मग तुम्ही बी आपल्या हक्काने सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. असेच मी आता नवीन नवीन ठिकाणचे ब्लॉग. इकडले एरियात हरभरे बी दिसायलेत, बघूत कुठलं निभरले का नाही. इकडलं वाळायले बी. चलो मग जाऊया. भट्टी पोहोचलेलो आहे मित्रांनो. लेख्या का उडायला दमाने चालू लागतंय, फुकटचं पावडर लागत नाही तर. इथं आता कच्च्या इटा भाजायला रचित आहेत. तुला हे कोळसा अशी असती भट्टी. पाय फासल्यास काय खरं नाही मित्रांनो. चला लय बकळ इटा छापल्या आता आहे. आणि हे एक पुडा आणला होता मी दुसरा, हो का, हे हे मस्त लागला बरं का, पहिल्यांदाच खाल्ला होता. आणि फरसण आता लय आंबारी तिखट लागली तरी खाली आंबारी आंबार राहिलेली आहे, तर जाऊ दे आता. आंबारी पाचवाली आणायला पाहिजे होती, दहावाली आणली मी. टँकरकडे पाणी प्यायला लयच तिखट लागले. चलत मग जाऊया. हे राहू दे तोवर इथं अडकून आपल्याला मेन कापड कामाला येणार आहे पुन्हा. पाणी पिऊन येतो, लय तिखट लागले. सगळ्या शेळ्या मागं पळत आल्या. आपल्या शेळ्या लय भेल्या. तर हरभऱ्याच्या शेतामध्ये आलतो तर हो लागन आता.
पळा, पळा, लवकर पळा, माझं काला. हुडकून भेटला तर भेटन ह्या झाडाच्या खाली. आणि मी बसलेलो इथं परसाडाच्या झाडापाशी. चला तर मग भेटूया आता. विद्यार्थी सगळे आणि राजमाता जिजाऊ जन्मदिन सगळे फोटो काढायलेत मित्रांनो. हो, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे राजमाता जिजाऊ जन्मदिवस आणि स्वामी विवेकानंद जयंती आहे. तर आपण निघालेलो कॉलेजला आणि आज दैवार बी नाही, काहीच कसले दैवार नाही. तर चला मग ऑटोकडे जात आहे मी. तर मित्रांनो आम्ही आता एका पेट्रोल पंपवर गेलता, तिथं काय आम्हाला पेट्रोल नाही, डिझेल नाही, कोणीच भेटलं नाही. तिथं पेट्रोल टाकणारच भेटला नाही. तर आता दुसऱ्या पेट्रोल पंपावर निघाला नाही. तिथं जर नाही भेटलं तर खूप आमचं नशीब बेकार आहे. चला आता सुटलेला आहे इंटरव्हल आणि आज आमच्या कॉलेजमध्ये होणार आहेत व्हॉलीबॉलची मॅच बारावी अकरावी आर्ट्स सायन्समध्ये. तर बघूत कोण जिंकतंय, बारावी जिंकते का अकरा अकरावी जिंकते. तर तिकडं ग्राउंड बनवलेलं आहे, नेट हे लावलेले आहे, मस्तपैकी पाणी फिनी मारून ओके केलेलं आहे. तर सकाळच्या मी जसं सांगितलं तुम्हाला स्वामी विवेकानंद जयंती आहे आज, तर त्याचे काही विद्यार्थी मित्र माझेच मुद्दे मुद्दे पाठ करीत आहेत. तर आता थोड्याच वेळामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहे. तिकडे आहेत विद्यार्थी सगळे. हे आहे मित्रांनो ग्राउंड. आज मस्तपैकी पांढरे फक्की मारलेले आहे, नेट लावलेले आहे, पाणी मारलेलं आहे. चला मग आता जाऊत आपण तिकडं. चटई ह्या यात्रा चालू आहेत.
राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता जिजाऊंचा जन्मदिवस. या प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे व धर्मवीर प्रतापवीर छत्रपती संभाजीराजे या दोन छत्रपतींना होत्या जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी होत्या जिजाऊ राजमाता, त्यांनी घडविला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्र भाग्यविधाता.
ए पाठव लवकर लगेच.
चाळीस रुपये फोन पे.
आलेला आहे मॅच.
हा आबाळात. ए हे ठीक आहे, वेल डन वेल डन ठीक आहे.
बाहेर आलेलो आहे मित्रांनो. आता जात आहे ऑटो आपल्या गावचा बघायचा. आता मॅच चालू आहे, बोर होऊ लागलं म्हणून निघालो तिथून. तर मग जाऊया आता पलकाड्या साईडला. लय ऊन लागाले आज. घरी आलो, घरून शेतात निघालेलो आहे आणि माझ्या हातात आहे फरसन चिवडा आणि एक अंबारी त्याच्यामध्येच. तर मी आताच नानाच्या हेरी पाणी प्यालेलं आहे, ते ताण बी लागली होती. तर आता रस्त्यानं आहे, एकलाच, कोणीच नाही. आणि जे आमच्या शाळेमध्ये व्हॉलीबॉलचे मॅच होऊ लागले ते आता उद्याच्या ब्लॉगमध्ये नाही का येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर आता मी जात आहे शेतामध्ये, शेळ्या नेलेल्या आहेत भयानं आमच्या. आणि हे घेतलं खाण्यासाठीच, मग तर डबा बी घेतला नव्हता, जेवण केलं नाही त्यामुळे घेतलेलं आहे तीस चाळीस रुपयाचं. आणि निघालेलो आहे शेतामध्ये. आता भट्टीवर जायचं आहे आपल्याला इकडं. आणि आपल्या चॅनलला एक वर्ष होणार आहे, म्हणजे एक वर्षात तीनशे पासष्ट दिवस असं पासष्ट सबस्क्रायबर बी झाले नाही, तीनशे आहेत आसपासच आहेत म्हणायचं होतीन. करा मग तुम्ही बी आपल्या हक्काने सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. असेच मी आता नवीन नवीन ठिकाणचे ब्लॉग. इकडले एरियात हरभरे बी दिसायलेत, बघूत कुठलं निभरले का नाही. इकडलं वाळायले बी. चलो मग जाऊया. भट्टी पोहोचलेलो आहे मित्रांनो. लेख्या का उडायला दमाने चालू लागतंय, फुकटचं पावडर लागत नाही तर. इथं आता कच्च्या इटा भाजायला रचित आहेत. तुला हे कोळसा अशी असती भट्टी. पाय फासल्यास काय खरं नाही मित्रांनो. चला लय बकळ इटा छापल्या आता आहे. आणि हे एक पुडा आणला होता मी दुसरा, हो का, हे हे मस्त लागला बरं का, पहिल्यांदाच खाल्ला होता. आणि फरसण आता लय आंबारी तिखट लागली तरी खाली आंबारी आंबार राहिलेली आहे. तर जाऊ दे आता. आंबारी पाचवाली आणायला पाहिजे होती, दहावाली आणली मी. टँकरकडे पाणी प्यायला लय तिखट लागले. चलत मग जाऊया. हे राहू देतो तोवर इथं अडकून. आपल्याला मेन कापड कामाला येणार आहे पुन्हा. पाणी पिऊन येतो, लय तिखट लागले.
सगळ्या शेळ्या मागं पळत आल्या. आपल्या शेळ्याला भेल्या. तर हरभऱ्याच्या शेतामध्ये आलतो तर हो लागन आता. हुडकून तर भेटन ह्या झाडाच्या खाली आणि मी बसलेलो इथं परसाडाच्या झाडापाशी. चला तर मग भेटूया आता.